मोठेगाव येथील जल जीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन संपन्न. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील मोठेगाव येथील जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन डॉ. चंद्रशेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड मालेगाव मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित झनक यांच्या हस्ते पार पडले. ही योजना 2 कोटी 20 लक्ष रुपयाची असून सर्व गावात सर्वांना पाणीपुरवठा व्हावा यासाठी दिनकरराव देशमुख यांनी विहिरीसाठी मोफत जागा दिली आहे. ही योजना कार्यान्वित होण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन दि. 23 डिसेंबरला सकाळी 10 वाजता करण्यात आले. यासाठी अध्यक्ष म्हणून वाशिम जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर सुधीर कव्हर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सुधाकर रावजी देशमुख माजी अभियंता, विश्वनाथजी सानप माजी सभापती, वैभव सरनाईक कृषी सभापती, संजय शिंदे सभापती कृषी रिसोड, राजाराम आरू उपसभापती, घनश्याम मापारी, धनंजय बोरकर, नारायण आरू, डॉ. रवी मोरे, बबन सानप, बबनराव गारडे, देवकर गजानन सानप, आनंद कुलाळ, डॉ. नरवाडे, राहुल बोडखे, गणेशराव देशमुख, पवन धांडे सरपंच, सचिव, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होती. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायतचे माध्यमातून राम देशमुख यांनी केले. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
धरला जातो आणि काही लोक हिंदुत्वाचं भांडवल करतात. 57 धार्मिक स्थळांना आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघात सभामंडप दिली यावर्षी. 57. माझ्याकडे यादी सुद्धा आहे.
विजयकुमार भाऊ मोरे यांनी धनंजय भाऊ होळकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांचे पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी आदर स्वागत करायचं आहे. त्यानंतर आनंद भाऊ कुलाळ, तालुका संघटक, सतीश भाऊ मांजरे, दुर्गादास मोरे यांना मी विनंती करतो की त्यांनी सतीश भाऊ मांजरे, पत्रकार रिसोड यांचे पुष्पगुच्छ देऊन आदरणीय दिनकरराव यांनी या प्रकल्पासाठी खूप मोठी जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. दिनकरराव मामा यांचे.